गुरुवारी संध्याकाळी जेव्हा मी ठाण्याहून घरी येत होतो तेव्हा फेसबुकवरच्या एका पोस्टमधून समजलं की दहिसरचे माजी नगरसेवक, शिवसेना नेते, उपनेते अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला. नंतर अर्ध्या तासातच पुढची पोस्ट आली की घोसाळकर यांची हत्या झाली. म्हणजे मगाशी गोळीबार झाला त्यात अभिषेकचा मृत्यू झाला, एवढं तर स्पष्ट झालं. त्या क्षणापासून आतापर्यंत माझं मन हे अतिशय विदीर्ण अवस्थेत आहे. काल दिवसभर काही मीटिंग शेड्यूल केलेल्या होत्या, त्यात आमच्या भाऊंचा वाढदिवस होता, भाऊ तोरसेकरांचा. दुपारी त्यांच्या घरी जायचं होतं. पण परवा जे घडलंय ते अद्याप डोक्यात रुंजी घालते, कारण अभिषेक हा माझा जवळचा नसला तरी परिचयातला मित्र होता. मी त्याला मित्र मानायचो, पण तो मला दादा म्हणायचा. कोविडनंतर मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाविकास आघाडीवर सडकून टीका करू लागलो, तसे माझे अनेक मित्र माझ्यापासून दुरावले, फेसबुकवरही बोलणं टाळू लागले. त्यातलाच एक अभिषेक घोसाळकर. आता तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असल्यानं त्यांना कंपल्शनही ते कंपल्सरी आहे माझ्यासारख्यांना लांब ठेवायचं. खरं तर माझा आणि अभिषेकचे वडील विनोद घोसाळकर यांचा परिचय त्याच्याही आधीपासूनचा, कारण मी आमदार नंदकुमार काळेंचा पी ए, तर घोसाळकर हे तेव्हाच्या विभाग क्रमांक पाचचे विभाग प्रमुख. पण घोसाळकर हे सुभाष देसाईंच्या गटातले असल्यानं आमचं फारसं संभाषण नसायचं. त्यात ते पडले देसाईंच्या गावातले, माणगावचे. पण फेसबुकच्या माध्यमातून घोसाळकरांचा मुलगा अभिषेक हा माझ्या संपर्कात आला. माझ्या पोस्टवर तो व्यक्त व्हायचा, मेसेंजरवरही आमचं बोलणं व्हायचं. दहिसर आणि बोरिवली I C colony परिसरात चांगला जम बसवलेल्या विनोद घोसाळकरांना विधानसभेत मनीषा चौधरींनी पराभूत केलं दोन हजार चौदा साली. मग खडबडून जागं झालेल्या घोसाळकरांनी आपल्या मुलाकडे असलेल्या नगरसेवक पदाला अबाधित राखण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली. अभिषेक दोन हजार बारा साली वॉर्ड क्रमांक एकमधून निवडून आला होता. नंतर दोन हजार सतराला हा वॉर्ड महिलांसाठी रिझर्व्ह झाला आणि इथून अभिषेकची पत्नी तेजस्वी घोसाळकरला तिकीट मिळालं. त्यावरूनही काही जुन्या महिला शिवसैनिकांमध्ये नाराजी होती. या नाराजीमुळं पराभव व्हायचा आणि जागा हातची जायची या भीतीपोटी विनोद घोसाळकर आणि अभिषेक घोसाळकर यांनी त्या निवडणुकीच्या वेळेस अनेकांना आपल्यासोबत जोडून घेतले, जे खरं तर कधी शिवसेनेचे मतदार किंवा कार्यकर्तेही नव्हते. खरं तर बोरिवली एम एच बी कॉलनीच्या पुढे दहिसरच्या नदीपर्यंतचा जो मॅनग्रोव्हचा खारफुटीचा भाग होता तो हळूहळू भरणी टाकून बुजवायला सुरुवात झाली, म्हणजे दोन हजार सहा सात नंतर. तेव्हापासून दहिसरसारखा आगरी कोळी मराठी बांधवांचा सेनेचा बालेकिल्ला ढासळायला सुरुवात झाली. तर तुम्ही म्हणाल मॅनग्रोव्हमध्ये भरणी टाकल्यानं अशी राजकीय समीकरणं बदलतात का, आणि त्या बदललेल्या समीकरणांचा अभिषेकच्या हत्येशी थेट संबंध आहे का? कसं आहे मित्रो, कालपासून सगळ्या चॅनलवर तुम्ही हत्येच्या बातम्या ऐकत असाल, अनेक वेगवेगळे कंगोरे वगैरे सगळं तुम्ही ऐकत असाल, मॉरिस हे ते. पण त्या बातमीमागची बातमी ऐकायची असेल तर कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine.
मित्रांनो नमस्कार. मी ज्या भरणीबद्दल बोलतोय ती जमीन म्हणजे दहिसर आणि बोरिवलीमधली सगळ्यात मोठी झोपडपट्टी गणपत पाटील नगर. गणपत पाटील कोण, तर हे इथले स्थानिक ग्रामस्थ होते, सिनेमातले गणपत पाटील नाही. त्यांच्या नावानं उभं राहिलेलं हे गणपत पाटील नगर या मॅनग्रोव्ह बुजवून तयार झालेल्या जमिनीवर उभं राहिले भरणी टाकून. हे उभं करण्याला इथल्या राजकारण्यांनीच मदत केली. यात नावं कोणाकोणाची घ्यायची, सगळेच आले त्यात. दुर्दैव असं आहे की या गणपत पाटील नगरात राहतं कोण, तर यू पी, बिहारी, मुसलमान. आणि त्या मुसलमानांमध्ये किती बांगलादेशी आहेत आणि किती रोहिंग्या यांची मोजदाद करणं कठीण. अनेक प्रकारचे धंदे या वस्तीत चालतात. दोन हजार सात आठला या ठिकाणी वीज नव्हती, पाणी नव्हतं. आज इंटरनेट कनेक्शनसह सगळं उपलब्ध आहे. इथं राहणाऱ्यांकडे आधार कार्ड आहेत, राशन कार्ड आहेत, निवासाचे सारे पुरावे आहेत. या जमिनीचा मूळ मालक कोण, कोणीही झोपडपट्टी वसवली यावर मी स्वतंत्रपणे एक व्हिडिओ तयार करीन, सादर करीन. पण आज अभिषेकच्या हत्येच्या अनुषंगानं गणपत पाटील नगरवर बोलणं गरजेचं होतं म्हणून बोललो. या गणपत पाटील नगरमध्येही सेनेची शाखा आहे, जिथं अभिषेक गुरुवारी काही कामानिमित्त गेलाही होता. अभिषेक माझ्यापेक्षा दहा बारा वर्षांनी लहान होता, त्यामुळे मला छोट्या भावासारखाच होता. त्याला मी प्रत्यक्षात अरेतुरेही करायचो जेव्हा आम्ही बोलायचो तेव्हा. त्यामुळे कोणी उगाच त्या यावर कमेंट करू नका की ते नगरसेवक होते वगैरे, आमचे संबंध तसे होते. तर हे गणपत पाटील नगर उद्या एस आर ए स्कीमखाली डेव्हलपर्सला दिलं जाणार. अनेक चाळ कमिट्यांचे काही बिल्डरसोबत करारमदारी झालेले आहेत बहुतेक. त्यामुळे निव्वळ मतदानाचा टक्का, एक गठ्ठा मतदान एवढंच या गणपत पाटील नगराचं महत्त्व या राजकारण्यांसाठी नव्हतं, तर ही एक सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. इथं अनेक मोठमोठे व्यवसाय चालतात. मोठाले गाळे आहेत जे गोडाऊनसारखे वापरले जातात. अनेक अवैध धंदेही आतल्या आत चालू आहेत, जे पोलिसांनाही माहिती आहेत आणि राजकारण्यांनाही. स्थानिक आमदार भाजपचे आहेत मनीषाताई चौधरी, खासदार भाजपचे आहेत गोपाळ शेट्टी आणि नगरसेविका ज्या आता माजी म्हणवल्या जातात त्या तेजस्वी घोसाळकर. इथं नगरसेवक या पदावर असणं हे जरा जास्तच फायद्याचं असतं. अशा झोपडपट्टीत हे फायद्याचं कसं असतं त्यामागचे अनेक कारण आहेत. अगदी अर्थकारणही आहे. कारण म्हणजे अर्थकारण, नळ, पाणी, वीज, रस्ते, मीटर, गटर ज्याला म्हणतो आपण, या बेसिक सुविधा नगरसेवकाकडून मार्गी लागतात. तेव्हा नगरसेवक हा इथला मसीहा असतो. मॉरिस नरोन्हा हा ज्या पद्धतीनं कोविड काळात चमकला, फूड पॅकेट्स, मास्क, सॅनिटायझर वाटून चमकला, अनेकांना त्यांना आर्थिक मदतही केली. खरं तर हा मॉरिस व्याजानं पैसे देण्याचा उद्योग करायचा. त्यानं लोकांना जे पैसे वाटप केले ते बिनव्याजी होतं यावर मला तरी विश्वास बसणं कठीण आहे. त्याला कसंही करून नगरसेवक बनायचं होतं. कारण एकच, प्रभागातल्या झोपडपट्ट्यांमध्ये एस आर एच्या माध्यमातून रातोरात करोडपती बनता येतं. बिल्डरशी एक डील झाली की लाखो रुपये फ्लॅट्स, गाळे, शॉप्स मिळतात. त्यानंतर झोपडपट्टीत चालणाऱ्या अवैध धंद्यांना संरक्षण पुरवलं की त्याचाही वेगळा हप्ता मिळतो.
मित्रांनो, मुंबईत जे अशा चाळीत किंवा झोपडपट्टीत राहून मोठे झालेले आहेत त्यांना हे अर्थकारण नवीन नाही आहे, त्यांच्या सहज लक्षात येईल. याच लालसेनं मुंबई महानगरपालिकेचा नगरसेवक बनणं हे काही लोकांसाठी जीवनमरणाचा प्रश्न बनतं. पालिका निवडणुकींच्या वेळेला अनेक राडे होतात, मुंबईकरांना हे नवीन नाही आहे. पण ज्या मॉरिसचा संबंध कालपासून sanjay raut, मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याशी जोडतायत, तो मॉरिस नगरसेवक बनण्यासाठी प्रचंड अस्वस्थ आणि उतावळे झाला होता, हे त्याचे काही निकटवर्तीय सांगतात. आणि त्या उतावळेपणातून त्यानं कुठलाच पक्ष ठे शिल्लक ठेवला नव्हता. सगळ्या पक्षांच्या दारात हा जाऊन सलाम ठोकून आला होता. थातूर मातूर समाजकार्य करून कोविड वॉरियर बनणारे मुंबईत शेकड्यानं पडलेले आहेत, त्यातलाच हा एक मॉरिस. पण याच्याकडे एक जमेची बाजू होती, तो म्हणजे तो ख्रिश्चन होता. I C कॉलनीतल्या ख्रिस्ती मतांमध्ये मोठं खिंडार मॉरिसमुळे पडू शकतं असं म्हणून घोसाळकर दाम्पत्य म्हणजे अभिषेक आणि तेजस्विनी हे दोघेही सातत्याने I C कॉलनीवर फोकस करून होते, लक्ष ठेवून होते. I C कॉलनीत मोठ्या प्रमाणात विकास कामं आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिषेक इतक्याच तेजस्विनी घोसाळकरही घराघरात पोहोचल्या होत्या. क्यूट कपल असं त्या जोडीला I C कॉलनीत म्हटलं जायचं. त्यामुळे मॉरिसला ख्रिश्चन मतंही किती मिळतील याबद्दल खात्री नव्हती. दहिसर आणि बोरिवलीतला मतदार कायम आपल्यासोबत ठेवत यंदा विधानसभेत विनोद घोसाळकर पुन्हा किंवा अभिषेकला आणि पालिकेत तेजस्विनी अशी उबाठा सेनेची योजना होती. पण मॉरिसलाही वाटत होतं की आपल्याला यातून काहीतरी लाभ झालाच पाहिजे. तसा तो कामाला लागलाच होता. कोविडमध्ये त्यानं स्वतःला व्यवस्थित प्रोजेक्ट करून घेतलं होतं. सतत प्रभागातही तो काही ना काहीतरी करत असायचा. पण त्याच्यावर दाखल असणाऱ्या अनेक गुन्ह्यांपैकी बलात्काराचा आणि अठ्ठ्याऐंशी लाखाच्या अपहाराचा गुन्हा आणि त्या आरोपाखाली त्याला झालेली तीन महिन्यांची सजा यामागे अभिषेक घोसाळकर आहे आणि मी त्याला सोडणार नाही, त्याला धडा शिकवणार असं तो सतत बोलत होता. त्याच्या बायकोचाही जबाब असाच आलाय नरोनाच्या त्या मॉरिसच्या. स्थानिक लोकही हेच सांगतात. याचा अर्थ अभिषेक घोसाळकरला मॉरिसकडून थ्रेट होती हे माहीत असणं क्रमप्राप्त आहे. मग तरीही अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस यांच्यात समझोता कसा झाला, कुणी करून आणलं? ख्रिसमसला मॉरिसनं दहिसरमध्ये लावलेले बॅनर्स कशासाठी होते? त्यात दोघांचे फोटो होते. उबाठातल्या कोणत्या मोठ्या नेत्याला मॉरिस भेटला होता ज्याला ज्याच्या सांगण्यावरून ज्याच्या सांगण्यावरून अभिषेकला त्याच्या या उघड शत्रूसोबत युद्धविराम घोषित करावा लागला होता? माजी आमदार शिवसेना नेते विनोद घोसाळकर यांच्या मुलाला मॉरिससारख्या एका स्वयंघोषित समाजसेवकाशी जुळवून घ्यायला कोणी लावलं की अभिषेकने स्वतःचा निर्णय घेतला होता? मित्र हो, विनोद घोसाळकर यांचं राजकारणही मी जवळून अनुभवलं. दहिसरमधल्याच माजी महापौर नगरसेविका शुभा राऊळ यांनी घोसाळकरांच्या विरोधात बंड केलं. नगरसेविका शीतल म्हात्रे घोसाळकरांच्या विरोधात गेल्या, पण घोसाळकरांनी हा विरोध परतवून लावत पहिल्या वेळेस मुलगा अभिषेक आणि दुसऱ्या वेळेला सून तेजस्विनी यांना निवडून आणलं होतं. तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या अभिषेक आणि तेजस्विनीनं मॉरिस सारख्या गुंडासोबत समझोता करताना वडिलांचा सल्ला घेतला नसेल असं होणारच नाही. मॉरिस खरंच आगामी निवडणुकीत घोसाळकरांना भारी पडला असता का, हाही एक विषय आहे. तो ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचे बॅनर्स लावायचा तसाच तो मिड डेच्या समारंभात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि अमृता फडणवीसांसोबत काढलेले जे फोटो आहे तेही फोटो सगळीकडे व्हायरल करायचा. महापौर किशोरी पेडणेकर यांच्यासोबतचा फोटोही जो आहे त्याचा तोही सतत कुठे ना कुठेतरी दिसायचा. भाजपच्या गीता जैन असोत की गोपाळ शेट्टी या मंडळींसोबत कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याला सहज फोटो काढता येतो. म्हणून हा मॉरिस जो आहे तो या सगळ्यांचा माणूस म्हणजे या सगळ्यांचा माणूस आहे असं आपण म्हणू शकतो का? हा जसा प्रश्न आहे ना तसाच तो शिंदेंसोबतच्या फोटोमुळे किंवा फडणवीसांच्या म्हणजे फडणवीसांसोबत फोटो नाही आहे, अमृता फडणवीसांसोबत फोटो आहे म्हणून तो शिंदेंचा माणूस फडणवीसांचा माणूस होता असं आपण कसं म्हणू शकतो? पण हे बोललं जात आहे, बोलणारा माणूस sanjay raut. तर ह्या माणसाला कितपत यातलं ज्ञान आहे माहीत नाही. कल्याणच्या गणपत गायकवाडांच्या मनात जी राजकीय असुरक्षितता निर्माण झाली होती त्याच सिंड्रोमचा हा मॉरिसही बळी ठरला. त्याच्या मनात सोडाची भावना तर होतीच, पण त्याच्या म्हणजे त्याच्या मनात जे नगरसेवक बनायचं स्वप्न होतं ना, आणि गेला बाजार तो आमदार का बनू नये असंही त्याला वाटायचं. आपल्या महत्त्वाकांक्षेच्या आड येणाऱ्या अभिषेक घोसाळकरला संपवण्याच्या दृष्टीनं त्यानं फार योजनाबद्ध पावलं टाकून उबाठा सेनेच्या जवळ जात अभिषेकवर कुठून तरी दबाव आणला होता आणि नाईलाजास्तव हा समझोता करून घेत संधी मिळताच काटा काढला त्याने. व त्याने यानंतर आत्महत्या का केली? ज्याला आपण आत्महत्या म्हणतोय समजतोय ती खरंच आत्महत्या होती का? एक डोळी डोक्यात घातल्यानंतर माणसात एवढी ताकद किंवा भांड त्राण शिल्लक असतं का हो? की तो त्यानंतरही स्वतःवर दोन तीन गोळ्या झाडून घेईल? मॉरिस हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पोकर प्लेअर होता. पोकर हा बुद्धिबळासारखाच बुद्धीनं खेळणारा पण पत्त्याने खेळण्याचा गेम आहे. पोकर प्लेअर हे प्रचंड बुद्धिमान असतात, किमान त्यांचा I Q जो असतो ना, बुद्ध्यांक, सामान्य माणसांपेक्षा जास्त असतो असं म्हणतात. मग मॉरिससारखा पोकर खेळून श्रीमंत झालेला चाणाक्ष माणूस हा आताताई निर्णय कसा घेईल? अभिषेकच्या शरीरात घुसलेल्या गोळ्या, मॉरिसच्या शरीरात घुसलेल्या गोळ्या आणि तिथे घटनास्थळी सापडलेल्या गोळ्या, बंदुकीची गोळ्या भरण्याची कॅपॅसिटी याचं गणित अद्याप जुळत नाही. हे प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाही आहे मित्र. यात अनेक कंगोरे दडलेले आहेत. पोलीस तपास जसजसा पुढे सरकत जाईल तसं आपण यावर बोलूच, कारण उत्साहाच्या भरात अनेक गोष्टी आपण आताच उघड करून त्या तपासाची दिशा भरकटवणं किंवा तपासाचं नुकसान करणं हे चुकीचं आहे. त्या पोलीस या प्रकरणात विनोद घोसाळकर आणि अभिषेकची पत्नी यांच्याकडून राजकीय अँगल जाणून घेतीलच, पण त्यांनी अभिषेक आणि मॉरिस यांच्यात अचानक समझोता कसा झाला कुणी करवून दिला? कारण तो स्वतःच मैत्रीचा हात पुढे करून आलेला नाही आहे. जो माणूस प्रभागात उघडपणे बोंबलत फिरत असतो की मी अभिषेकला संपवणार आहे, त्याला मी ठार मारणार आहे, त्याच्यासोबत त्याच्याच ऑफिसात एकटं बसून फेसबुक लाईव्ह बुक ते जे काय केलं त्यांनी ते करण्याइतपत विश्वास कसा निर्माण झाला होता अभिषेकच्या मनात? कोण आहे याच्या मागे? याचा तपास करणं गरजेचं आहे. पोलीस तो करतील अशी आशा आहे. बाकी जे झालं ते मनाला चटका लावून गेलेलं आहे, पण नियतीच्या फेऱ्याला कोण अडवणार नाही का? मित्रो, तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.